केवटचे प्रेम आणि प्रभू श्रीराम यांची गंगा पार करण्याची कथा. रामायणामध्ये वर्णन केलेली प्रत्येक घटना मानवजातीला मार्गदर्शन करते. पण काही घटना अशा असतात ज्यांच्याविषयी कितीही वाचलं तरीही मन समाधानी होत नाही. त्यामधीलच एक घटना आहे भगवान श्रीराम आणि केवट यांचा प्रसंग. ही घटना त्यावेळची आहे जेव्हा भगवान श्रीराम त्यांच्या वडिलांच्या वचनांचे रक्षण करण्यासाठी माता सीता आणि लक्ष्मण यांच्याबरोबर वनवासाला जातात. वनात जाताना त्यांना एके ठिकाणी गंगा नदी पार करावी लागणार होती. भगवान श्रीराम त्यांच्याबरोबर त्यावेळी निषादराज त्यांची मदत करण्यासाठी होते. गंगा किनाऱ्याचा तो प्रदेश निषादराज यांच्या राज्याचे क्षेत्र होते. किनाऱ्यावर पोहोचल्यानंतर निषादराज यांनी त्या किनाऱ्यावरील केवटला सूचना दिली की भगवान श्रीराम यांना नदी पार करायची आहे, त्यामुळे तिथे उपस्थित राहा. भगवान श्रीराम यांच्या आगमनाची बातमी ऐकून केवटच्या आनंदाला पारावार उरला नाही. साधारण दिसणारा तो केवट भगवान श्रीराम यांचा मोठा भक्त होता. त्याला हे माहीत होतं की भगवान यांच्या चरणांमध्ये तिन्ही लोकांची सत्ता आहे आणि तोच पूर्ण मुक्तीचा मार्ग आहे. त्याला भगवान श्रीरामांच्या चरणांवर समर्पित होण्याची इच्छा होती, पण तो असं म्हणू शकत नव्हता. भगवान श्रीराम यांच्या पाया पडण्यासाठी त्याने एक वेगळा मार्ग निवडला. प्रेम आणि भक्तीने जोडलेला हा प्रसंग इतका वेगळा आहे की हजारो वर्षांनंतर सुद्धा जेव्हा रामायणाविषयी बोललं जातं तेव्हा केवटविषयी सुद्धा बोललं जातं. भगवान श्रीराम आणि केवट यांचा हा प्रसंग तुलसीदास यांनी रामचरितमानसमध्ये खूप मार्मिक पद्धतीने प्रस्तुत केला आहे. रामचरितमानसमध्ये हा प्रसंग या प्रकारे आहे. अयोध्याकांड. भगवान श्रीराम यांनी केवटला गंगा पार करण्यासाठी नाव मागितली, पण तो आणत नाही. तो भगवान श्रीरामांना म्हणतो, मला तुमचा हेतू माहीत आहे. सगळे लोक असे म्हणतात की तुमच्या चरणांमध्ये काहीतरी जादू आहे जी कोणत्याही वस्तूला मनुष्य बनवते. ज्याला स्पर्श केला की अहिल्याचा दगडाची सुंदर स्त्री झाली होती. माझे नाव तर काठ्यांची आहे. काठी दगडांपेक्षा मजबूत तर नसते. माझे नाव मुनिश्री अहिल्याप्रमाणे स्त्री झाली तर माझं कमावण्याचं साधन नष्ट होईल. मी तर या नावेमुळे माझ्या परिवाराचे पालनपोषण करतो. माझा दुसरा कोणताही धंदा नाही. हे प्रभू, तुम्हाला खरंच नदी पार करायची असेल तर मला तुमचे चरणकमल धुण्याची आज्ञा द्या. हे प्रभू, तुमचे चरणकमल धुवून तुम्ही या नावेत बसा. तुमचे चरण धुतल्याशिवाय मला दुसरे काहीही नको.
मी राजा दशरथ यांची शपथ घेऊन खरं सांगतो. तुलसीदास म्हणतात, केवट म्हणाला, हे नाथ, हे कृपाळू, भलेही लक्ष्मणने मला बाण मारला तरीही मी तुमचे पाय धुतल्याशिवाय तुम्हाला नदी पार करून देणार नाही. केवटचे प्रेम आणि भक्ती पाहून करुणाधाम भगवान श्रीराम माता जानकी आणि लक्ष्मणकडे पाहून हसू लागले. कृपा समुद्र भगवान श्रीराम केवटला हसून म्हणाले, ठीक आहे, तू तेच कर ज्यामुळे तुझे नाव जाणार नाही. लवकर पाणी आणून पाय धु, उशीर होत आहे आम्हाला, किनाऱ्यावर पोहोचव. हे पाहून गंगा विचार करू लागली. एकदा ज्यांचे नामस्मरण केल्यामुळे मनुष्य अपार भवसागर पार करतो आणि ज्यांनी जगाला तीन पावलांनी छोटं केलं तेच भगवान श्रीराम नदी पार करण्यासाठी केवटला विनंती करत आहेत. भगवान श्रीरामांचे ते बोलणे ऐकून माता गंगाची बुद्धी थोड्या वेळासाठी मोहित झाली. देव असून सुद्धा नदी किनारी जाण्यासाठी केवटची विनंती कशी करत आहेत? पण भगवान श्रीरामांचे चरण पाहून माता गंगा खुश होते आणि माता गंगेला समजलं की भगवान श्रीराम लीला करत आहेत. केवट भगवान श्रीरामांची आज्ञा पाळून एका भांड्यात पाणी घेऊन येतो. तेव्हा अति आनंद आणि भक्तीने केवट श्रीरामांचे पाय धुवायला लागतो. हे पाहून सगळे देवता फुलं टाकून म्हणू लागले की केवटसारखा भाग्यशाली दुसरा कोणीही नाही, ज्याला स्वतः देवाचे पाय धुण्याची संधी मिळाली. श्रीरामांचे पाय धुवून केवटने आणि त्याच्या संपूर्ण परिवाराने ते पवित्र जल पिले. अशा प्रकारे केवटने त्याच्याबरोबरच त्याच्या परिवारालाही मोक्षाचा भागी बनवले. त्यानंतर तो आनंदाने प्रभू श्रीराम यांना गंगा पार घेऊन गेला. निषादराज आणि लक्ष्मण सहित माता सीता आणि भगवान श्रीराम नावेतून उतरून दुसरीकडे गंगेच्या वाळूत उभे राहिले. तेव्हा केवटने सुद्धा उतरून भगवान श्रीराम यांना दंडवत प्रणाम केला. त्यांना दंडवत करताना पाहून भगवान श्रीरामांना संकोच वाटला की याला काहीही दिलं नाही. श्रीरामांच्या मनातील भाव ओळखून माता सीतेने आनंदाने त्यांची रत्नजडित अंगठी काढली. कृपाळू श्रीराम यांनी केवटला ती अंगठी दिली. तेव्हा केवटने व्याकुळ होऊन त्यांचे चरण पकडले. केवट म्हणाला, हे नाथ, आज मला सगळं काही मिळालं आहे. माझे दोष, दुःख, दारिद्र्य, दारिद्र्याची आग आज तुम्ही विझवली आहे. खूप वर्ष केलेल्या परिश्रमांचे आज मला फळ मिळाले आहे. केवट म्हणाला, हे नाथ दीनदयाळ, आता मला काहीही नको. परत जाताना तुम्ही मला जे द्याल त्याला मी प्रसाद समजेल. अशा प्रकारे केवळ आग्रह केला की परत येताना भगवान श्रीरामांनी परत सेवा करण्याची संधी द्यावी. भगवान श्रीराम, लक्ष्मण आणि माता सीतेने खूप आग्रह केला, पण केवटने काहीही घेतले नाही. तेव्हा श्रीरामांनी त्याला निर्मळ भक्तीचे वरदान देऊन निरोप घेतला.
केवटने श्रीरामांकडून काहीही घेतले नाही, तर त्याने असे वरदान मागितले की तो नेहमी श्रीरामांचा भक्त राहील आणि त्यांच्या चरणांमध्ये त्याला स्थान मिळावे. केवटच्या निर्मळ आणि निष्काम भक्तीने प्रसन्न होऊन भगवान श्रीरामांनी त्याला निर्मळ भक्तीचे वरदान दिले. भगवान श्रीराम यांचे भक्त खूप आहेत, पण केवटसारखे निर्मळ भक्त कमीच सापडतात. केवटला त्याच्या आयुष्यामध्ये थोडेच क्षण मिळाले, पण त्याने त्याचा पूर्ण उपयोग केला. केवटने स्वतःचाच नाही तर संपूर्ण कुटुंबाचा आणि पूर्वजांचा उद्धार केला. केवटची भक्ती आपल्या सगळ्यांसाठी एक उदाहरण आहे, जी सिद्ध करते की माणसाची भक्ती पवित्र असेल तर त्याचा संपूर्ण उद्धार होणं निश्चित आहे. ईश्वर कधीही भक्ताला निराश करत नाहीत. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा.